You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. राजकारण करताना व्हिडिओ नव्हे, कर्तृत्व दाखवावे लागते, खासदार विखे. राजकारण करायला कर्तृत्व दाखवावे लागते, त्याग करावा लागतो. केवळ व्हिडिओ काढून जनता बरोबर येत नसल्याचा टोला महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर Sujay Vikhe Patil यांनी लगावला. तालुक्यातील गोठण येथे आयोजित केलेल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात खासदार डॉक्टर Sujay Vikhe Patil बोलत होते. याप्रसंगी आमदार मोनिका राजळे यांची प्रमुख उपस्थिती होती. आपल्या भाषणात विखे पाटील म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मागील 10 वर्षात केलेल्या कामाची चर्चा लोकांमध्ये जाऊन करा. कोण काय बोलतो, कोणते व्हिडिओ टाकतो यावर राजकारण होत नाही. राजकारण करण्यासाठी कर्तृत्व लागते, त्याग लागतो. इथे बसलेला प्रत्येक कार्यकर्ता संघर्ष करणार आहे. 30-40 वर्ष त्याग केला, त्यामुळेच जिल्ह्यातील जनता वर्षानुवर्ष साथ आणि पाठबळ देत असल्याचे विखे पाटील म्हणाले. राज्यात महायुतीचे सरकार 1.5 वर्षापूर्वी आले. शक्य तेवढा निधी उपलब्ध करून प्रत्येक गावात विकास कामे कशी होतील असा प्रयत्न केला. हेच सरकार 5 वर्षासाठी आले असते तर अधिक निधीची उपलब्धता करता आली असती, पण सरकार का आले नाही हे आपण सर्वजण जाणता. आता महायुती आहे, तेवढ्याच गतीने निर्णय होत असून काम मार्गी लागत असल्याचे विखे यांनी सांगितले. लोकसभेची निवडणूक ही देशाचे भवितव्य घडवणारी आहे. देशाला प्रगतीपथावर नेतानाच देश सुरक्षित कसा राहील याचे धोरण ठरविणारी निवडणूक असल्याने निवडणुकीकडे तेवढ्याच गांभीर्याने पाहण्याचे आवाहन करून राजकारण प्रेमाने कमावलेल्या लोकांना बरोबर घेऊन करायचे असते. Bureau report, ATV news, Ahmednagar.